नमस्कार, मी Pramod hatagale आज परभणी जिल्ह्यातील Sonpeth शहरामध्ये आलेलो आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मी आज या शहरामधील जनतेचा कौल घेण्याचा प्रयत्न करतोय. आज मंडळी या शहरातील प्रभाग क्रमांक 1मध्ये आहे. या प्रभाग क्रमांक 1मधून अनेक उमेदवारांनी नगरसेवकासाठी फॉर्म भरलेले आहेत आणि राष्ट्रीय समाज पक्षाकडून जे काही बबनराव कागदे सर आहेत, त्यांनी उमेदवारी अर्ज भरलेला आहे. त्यांच्यासोबत आज आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यांच्यासोबत त्यांचे कार्यकर्ते देखील आहेत, त्यांच्यासोबत देखील आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोणकोणते मुद्दे आहेत तुमचे विकासाचे आता ह्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर?
मी लिंबाजी उर्फ बबन कागदे, प्रभाग 1 दहीकड व भीमगड या वार्डातून मला राष्ट्रीय समाज पक्षानं उमेदवारी दिलेली आहे. तर मी नगरसेवकासाठी इच्छुक आहे. याचं कारण म्हणजे की या भागातील जे साफसफाई, स्वच्छता, लाईट या गोष्टीवर भर देणार आहे. तसेच स्वच्छता जेणेकरून दहीकड परिसरातले जे आमचे रहिवासी आहेत त्यांना रोगराई होऊ नये त्या गोष्टीवर भर देणार आहे. तसेच आमच्या या भागातील जे विद्यार्थी आहेत, जे प्राथमिक शिक्षण घेत आहेत, त्यांच्या शैक्षणिक गोष्टीवर देखील भर देणार आहे, जेणेकरून या गावातील विद्यार्थी भविष्यात चांगल्या प्रकारचे घडू शकतील.
असं सांगितलं जातं की या Sonpeth शहरामध्ये जे काही आरोग्याच्या व्यवस्था आहेत, जे काही दवाखाने आहेत, त्या दवाखान्यामध्ये कर्मचारी येतात, पण इथल्या नागरिकांना पुरेशी जी काही व्यवस्था आहे, जी काही त्यांना ट्रीटमेंट आहे ती भेटत नाही. त्याबद्दल काय बोलाल बरं तुम्ही?
तर आपल्या Sonpeth शहरामध्ये ग्रामीण रुग्णालय हे मोठ्या प्रमाणात रुग्णालय झालेलं आहे, परंतु तिथं असं निदर्शनात आलं आहे की जे काही पेशंट लोक जातात की कर्मचाऱ्याची कमतरता आहे. हां, मोठं आरोग्य म्हणजे मोठं हॉस्पिटल झालेलं आहे, पण जर अजून स्थानिक जे नेते आहेत मोठा, हां, त्यांनी जर थोडं अजून कर्मचारी जर मोठ्या प्रकारचे.
इथल्या बेरोजगार तरुणांचे प्रश्न काय आहेत बरं?
बेरोजगार तरुणाचे प्रश्न म्हणजे आता बऱ्याच प्रकारे बेरोजगारी वाढलेले आहे. तरी
तुम्हाला वाटतंय काय शहरामध्ये MIDC व्हायला पाहिजे?
व्हायला पाहिजे ना भविष्यात, जेणेकरून आपल्या इथल्या जे काही बेकार युवक वर्ग आहे त्यांना काम लागावं.
अशी माहिती मिळते की या शहरामध्ये जे काही MIDCसाठी जागा होती, ती जागा एका जे काही राजकीय क्षेत्रातील माणूस आहे त्यांनी गिळंकृत केलेली आहे. कितपत खरं आहे बरं?
मला ते काही त्याची काही माहिती नाही.
बरं बरं, तुम्ही आता भविष्यामध्ये नगरसेवक होणार आहात, MIDCसाठी काहीतरी पाऊल उचलणार आहात का?
त्यासाठी आता आमची जनता जे म्हणजे प्रश्न मांडेल त्या हिशोबाने आम्ही निर्णय घेऊ.
बरं बरं, जनतेचा प्रश्न नाही का सध्या MIDCसाठी?
आहे ना जनता, मग सर्वच्या सर्वजण आम्ही विचार करून निर्णय घेऊनच करू.
बरोबर, म्हणजे नंतर निर्णय घेणार आहात तुम्ही निवडून आल्यावर.
हो ना.
बरं, ठीक आहे. तुम्ही काय सांगाल त्यांचे कार्यकर्ते?
आपल्याला हा बदल निश्चितच घडवून द्यावा लागेल, कारण की जुने जे कार्यकर्ते आहेत ते काय तेवढं कार्य मनावर घ्यायचं करत नाहीत, बघत नाहीत. मग आपल्याला काय नवीन जे माणसं संधी घ्यायला बघत आहेत त्यांना एकदा संधी देऊन पाहावी असं माझं म्हणणं आहे. आणि राष्ट्रीय पक्षाकडून जे आमचे बबन मामा कागदे, सर्वांचे लाडके मामा, समाजकार्यामध्ये नेहमी अग्रसर असतात, त्यांना एक वेळा असं संधी द्यावी. 12 महिने ते कुठल्याही समाजकार्य, मंदिर असो, काही असो, जयंती असो, ते मागं सरकत नाहीत. त्यांना मोठ्या प्रमाणे Sonpethमध्ये चांगल्या नावाने ओळखतात, सर्वजण त्यांना मामाच म्हणतात. माझी अशी एकच अपेक्षा आहे की त्यांना येईल त्या सार्वजनिक निवडणूकमध्ये दहीखेड, भीमगड व दहीखेड येथून प्रभाग क्रमांक 1 येथून चांगल्या संख्येनं त्यांना मतदान करून विजय करून द्यावे. नंतर ते गावाचा विकास नक्कीच करतील.
मंडळी, मी Sonpeth शहरामधील प्रभाग क्रमांक 1मध्ये आणि बबनमामा कागदे यांनी रासपकडून उमेदवारी फॉर्म भरलेला आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की प्रभाग क्रमांक 1मध्ये ज्या काही जनतेचे प्रश्न आहेत ना, स्वच्छता, जे काही प्रश्न आहेत, आरोग्याचे प्रश्न आहेत, शैक्षणिक प्रश्न आहेत, ते सर्व काही मी सोडवण्याचा माझ्या पातळीवर मी प्रयत्न करेन. हां, तुम्ही काय सांगाल?
निराधारचं बऱ्याच प्रमाणात त्यांचं नाव कमी करण्यात आलेले आहेत.
निराधारांचे प्रश्न आहेत का?
हा, निराधार.
मग का बरं नाव कमी केली निराधाराचे? तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला माहीत असेल ना निराधाराचं?
त्यात आपल्या हातात
काय, का बरं कमी केलं?
आता मी 2001 साली नगरसेवक होतो दहीखेडचा. तर मी माझ्या स्वतःच्या ह्यानं 25 वर्षाखाली मी 25 लोकांचे नाव लावले होते निराधारला.
तुम्ही नगरसेवक होता का?
तर त्याच्यातले बरेच वारलेत की त्याचे नाव कट झाले. ते कशानं ते आम्ही ते बरोबर सांगा ना उत्तर, कशानं कमी झाले ते.
तर आता तुमचे नगरसेवक जेव्हा निवडून येतील तेव्हा तुमचे
आम्ही ते निश्चित आणखीन निराधारला नाव लावू.
त्यांची संख्या वाढू जे काही निराधार आहेत ते.
मंडळी, Sonpeth शहरामधील हे होते रासपचे उमेदवार. कॅमेरामन महादेव नवरे मी Pramod hatagale, MN news, Sonpeth.